नमस्कार, होम क्लासमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नापैकी दिलेल्या आकृतीमधील त्रिकोणांची संख्या मोजणे किंवा दिलेल्या आकृतीतील त्रिकोणाची संख्या कशी मोजतात हे पाहूया. यामध्ये अगदी बेसिक पासून सर्व प्रकारच्या आकृत्याविषयी आपण माहिती पाहूया. ही पहिली आकृती आहे. या आकृतीमध्ये त्रिकोण किती आहेत हे आपण सहजपणे सांगू शकतो. या आकृतीमध्ये एक त्रिकोण आहे. त्याच प्रकारे ही दुसरी आकृती पहा. या दुसऱ्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती येईल, तर सुरुवातीला या हा एक, हा दोन आणि हा हा जो मोठा त्रिकोण आहे हा मोठा त्रिकोण एक, असे एकूण किती त्रिकोण आहे त्याच्यामध्ये तीन. असे आपण आकृती पाहून या त्रिकोणांची संख्या सांगितलेली आहे, एक, दोन आणि हा मोठा एक, असे तीन आहेत. पण यासाठी एक युक्ती आहे, एक ट्रिक आहे, ती कशी पहा. तर या ट्रिकमध्ये एक दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक म्हणजे ह्या त्रिकोणाचा पाया, हा जो पाया आहे या त्रिकोणाच्या शिरोबिंदूपासून समोरच्या पायावर ज्या हा लंब जे टाकलेला असतात किंवा हे जे <clears throat> समोरच्या शिरोबिंदूपासून इथं जी रेष आलेली असते समोरच्या पायावर, हे महत्वाचं आहे की पाया कोणता आहे हे समजून घेणं या ठिकाणी महत्वाचं आहे. हे जर आपण लक्षात ठेवलं तर आपल्याला सहजपणे त्रिकोणामध्ये किती त्रिकोण आहेत हे आपल्याला सांगता येईल. तर यासाठी बघा, हा आता उदाहरणार्थ एक तात्पुरता आपण नाव देऊया, हे हा आहे, हे ए, हा बी आणि हे सी, ए बी सी त्रिकोण आहे. तर ए पासून या समोरचा बी सी पाया आहे, तर या बी सी पायावर ही समोरची रेषा आल्यामुळे किंवा हा दुभाजक आलेला असल्यामुळं या ठिकाणी किती भाग तयार झाले, हा एक आणि हा दोन. तर एकूण त्रिकोणाची संख्या काढण्यासाठी ह्या भागांची आपण काय करायची आहे, बेरीज करायची आहे. एक आणि हे दोन किती झाले एकूण तीन, म्हणजे एक अधिक हे दोन बरोबर किती झाले तीन. म्हणून अशा प्रकारे या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत, हे हे तीन त्रिकोण आहेत. आता पुढचं उदाहरण बघूया.
या आकृतीमध्ये हा पाया आहे, हा पाया आहे आणि या पायावर या ठिकाणी हे रेष आले, तर ह्या आपण मोजून काढायचे. ही जी आपली एक, हे दोन आणि हे तीन, बेरीज करूया. एक अधिक दोन अधिक हे तीन, किती झाले? तीन आणि दोन पाच आणि एक सहा. म्हणजे या पूर्ण आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत? सहा त्रिकोण आहेत. हा पाया याचा आपण विचार करायचा आहे आणि हा समोरचा शिरोबिंदू, याच्यापासून किती भाग तयार झाले? हे हा एक, हा दोन, तीन आणि हे चार. तर या सर्वांची काय करायची आपल्याला? बेरीज करायची. एक अधिक दोन हे अधिक तीन अधिक चार. आता या सर्वांची आपण काय करायची? बेरीज करायची. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? हे दहा त्रिकोण या ठिकाणी आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हे सहजपणे काढता येईल. तर पुढची आकृती पाहूया. या आकृतीमध्ये बा <clears throat> थोडीशी कठीण होत चालली आहे. तर या त्रिकोणामध्ये एकूण आपल्याला दोन पाय आहेत. किती पाय आहेत? हा एक आहे आणि हा दुसरा आहे. ह्याचा विचार करता सुरुवातीला आपण या पहिला पाया धरून याची त्रिकोण मोजूया. या आकृतीमध्ये एक, हा दुसरा भाग आहे दोन, हा तिसरा भाग आहे तीन. एकूण किती झाली हे? या सर्वांची आपल्याला करायची आहे बेरीज. तीन आणि दोन पाच, पाच आणि एक हे सहा. किती झाली हे? सहा. हा पाया विचार केल्यानंतर या पायाचा विचार करता या ठिकाणी सुद्धा असंच ठेवायचं आहे. एक, दोन आणि हे तीन. तीन आणि दोन पाच आणि एक सहा. किती झाली हे? वरचे सहा आणि खालचे सुद्धा सहा. तर या सर्वांनी दोन्हीची बेरीज जर केली आपण तर ही येईल बारा. म्हणजे या त्रिकोणामध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? हे बारा त्रिकोण आहेत. तर अशाच प्रकारे या ठिकाणी बघूया, या पुढच्या आकृतीमध्ये बघूया की इथं पायाची संख्या आपण फक्त एकीने वाढवलेली आहे. तर अशा प्रश्न जर आला असेल तर ते कसे त्रिकोण मोजायचे? तर या ठिकाणी बघूया की हा पाया विचार करता, या पायाचा विचार करता हे एक घर, हे दोन घर, हे तीन घर, या सर्वांची करायची बेरीज. तीन आणि दोन पाच आणि एक सहा, हा पाया विचार या पायाचा विचार करता बघूया, हे एक, हे दोन आणि हे तीन, एकूण किती झाले हे हे सुद्धा सहा. आणि या पायाचा विचार करता हे एक, दोन, हे तीन, एकूण किती झाले हे सुद्धा सहा झाले. या सर्वांची आपण काय करायची बेरीज करायची. या सर्वांची करायची बेरीज, सहा आणि त्रिक अठरा. म्हणजे या आकृतीमध्ये किंवा या त्रिकोणामध्ये किती त्रिकोण आहेत? अठरा त्रिकोण आहे. पुढचं उदाहरण पाहूया. आता थोडीशी वेगळ्या प्रकारची ही आकृती आहे. अशा प्रकारची जर आकृती आली तर आपण त्रिकोणाची संख्या कशी काढायची? तर बघा, तर पहा या ठिकाणी ही हा जो त्रिकोण आहे या त्रिकोणामध्ये या पायाचा विचार करूया. तर या समोरच्या शिरोबिंदूपासून या ठिकाणी ही रेषा आलेली आहे. तर या रेषेमुळं या त्रिकोणाचे किती भाग झाले? हा एक आणि हा दोन, म्हणजे दोन आणि एक तीन, हे झाले तीन. त्यानंतर या पायाचा विचार करता, हा जो पाया आहे याचा विचार करायचा आपण. तर यामुळे किती भाग तयार झाले त्याचे? एक, दोन आणि हे तीन, तीन आणि दोन पाच आणि एक सहा. तर या दोन्हीची बेरीज जर केली आपण सहा आणि तीन नऊ, तर या आकृतीमध्ये एकूण नऊ त्रिकोण आहेत. अशाच प्रकारे ही पुढची आकृती पहा. ही जी मोठी आकृती आहे या आकृतीमध्ये आपण सुरुवातीला पायाचा विचार करायचा की आता हा हा पाया विचार करायचा. तर याचे भाग किती तयार झाले आहेत? एक, हे दोन आणि हे तीन. या सर्वांची करायची बेरीज, तीन आणि दोन पाच आणि एक सहा. तर त्याच प्रकारे ह्या पायाचा विचार करायचा. हा पायाचा विचार करताना हे एक, हे दोन, तीन आणि हे चार. परत म्हणायचे हे चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा, हे झाले दहा आणि सहा सोळा. म्हणजे एकूण किती त्रिकोण आहे त्याच्यामध्ये? तर हे सोळा त्रिकोण आहेत. पुढच्या आकृतीचा सराव करूया. पहा, ह्या हा पाया विचार या पायाचा विचार करता समोरच्या शिरोबिंदूपासून आलेल्या या रेषेमुळे किती तीन भाग तयार झाले? तर हा एक मोठा भाग आणि हा दुसरा छोटा भाग, एक आणि दोन तीन, हे झाले तीन. या पायाचा विचार करायचा, यामध्ये हा एक, हा दोन आणि हा तीन, एकूण किती भाग झाले? तीन भाग झाले. याची करायची बेरीज, तीन आणि दोन पाच आणि एक सहा.
आता या पायाचा विचार करायचा. हा जो पाया दिसतोय या पायाचा विचार करायचा आपल्याला. एक, दोन, तीन आणि हे चार. म्हणजे या पाया त्या समोरील शिरोबिंदूपासून या आलेल्या रेषेमुळे एकूण येथे चार भाग तयार झाले आहेत. तर चार झाल्यामुळे येथे चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा. आणि या सर्वांची करायची आपल्याला बेरीज. तर ही बेरीज येते दहा आणि सहा सोळा, सोळा आणि तीन एकोणीस. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण एकोणीस त्रिकोण हे आकृतीमध्ये आहेत. तर पुढचा आकृती सराव पाहूया. थोड्याशा पुढे पुढे आपण थोडीशी कठीण कठीण आकृती ही घेत आहोत, जेणेकरून आपला सराव हा जास्त व्हावा आणि आपल्या लक्षात राहावा. कसल्याही प्रकारची जर आकृती आली तर त्यामध्ये हे आपल्याला त्रिकोण मोजता यावेत. या पायाचा आपण विचार करूया. या ठिकाणी किती भाग तयार झाले आहेत? हा एक, हा दोन, हा तीन आणि हे चार. एकूण हे चार भाग आहेत. चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा. एकूण हे झाले दहा. त्यानंतर ह्या पायाचा विचार करूया. त्याच्यामध्ये एक आणि हे दोन, दोन आणि एक झाले हे तीन. त्यानंतर या ठिकाणी हा हा एक पाया आहे. या त्रिको हा अतिशय छोटा त्रिकोण तयार व्हायला आहे. या त्रिकोणासाठी हा एक पाया आहे. तर ही आहे हा एक त्रिकोण आहे, हे एक त्रिकोण. एकूण टोटल त्रिकोण पहा, तीन आणि एक चार, चार आणि दहा चौदा. हे आपल्या या आकृतीमध्ये एकूण चौदा त्रिकोण आहेत. पुढचा सराव पाहूया. पुढची आकृती पहा. ह्या आकृतीमध्ये एकूण तीन पाय आहेत. तर पहा की हा या पायाचा विचार करता या ठिकाणी हा एक, दोन, तीन आणि हे चार भाग आहे. चार भाग, चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा. या पायाचा विचार करता त्याच्यामध्ये एक आणि हे दोन, दोन आणि एक झाले तीन. आणि त्यानंतर पुढचा ह्या पायाचा जर विचार केला आपण तर या ठिकाणी एक, दोन आणि हे तीन, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, हे सहा. तर या सर्वांची आपण बेरीज केली, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि सहा हे एकोणीस. म्हणजे एकूण किती त्रिकोण झाले याच्यामध्ये? एकोणीस त्रिकोण तयार झालेले आहेत. पुढची आकृती पहा. आता ही थोडीशी वेगळी आकृती. अशा जर आकृती अशा प्रकारची जर आकृती आली असेल तर त्रिकोण कसे मोजायचे? तर पहा, हा त्रिकोण आहे.
या ठिकाणी अशा प्रकारची जर आकृती परीक्षेला आली असेल तर त्या आकृतीमध्ये त्रिकोण कसे मोजावेत, ही थोडीशी वेगळ्या प्रकारची आकृती आहे. तर या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोण कुठं तयार होतात हे पहा. तर हा जो मोठा त्रिकोण घेतला आपण, या या पायाचा जर विचार केला या ठिकाणी, हा म्हणजे हा एक बिंदू आणि हा बिंदू आणि हा, हा त्रिकोण आहे. या त्रिकोणाचा विचार करता या ठिकाणचा जो पाया आहे हा याचा विचार करायचा आपण. या ठिकाणी भाग तयार होतात हा एक आणि हा दोन, म्हणजे एकूण किती झाले हे तीन झाले. एकूण तीन त्रिकोण तयार झाले. आणि हा आता बघा, हा एक त्रिकोण आहे, हा शिरोबिंदू आहे आणि हा शिरोबिंदू आहे. या त्रिकोणाचा विचार करता हा जो पाया आहे ना, हा पाया जो आहे तर या पायामुळे किती भाग तयार झाले, हा एक आणि हा दोन, म्हणजे एकूण किती झाले हे हे तीन झाले. म्हणजे हा एक आणि हा दोन होता, हे तीन आणि हे तीन, एकूण किती झाले सहा. हे सहा झाले. पण एक गोष्ट यामध्ये आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की हा जो त्रिकोण आहे, हा जो त्रिकोण आहे, हा त्रिकोण आपण काय केला आहे, या त्रिकोणाचं मोजताना सुद्धा वापरला आहे आणि ह्या त्रिकोणाचा सुद्धा आपण काय केला आहे, मोजत असताना हा जो भाग आहे हा डबल आपल्याला मोजण्यामध्ये आलेला असल्यामुळे त्याच्यामधून काय करायचं आपल्याला, हे एक मायनस करायचं आहे. आणि एकूण किती झाले त्याने, एकूण झाले पाच. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण पाच त्रिकोण आहेत. एक गोष्ट यामध्ये लक्षात ठेवायची आपल्याला की जे त्रिकोण डबल मोजण्यामध्ये येतात अशा त्रिकोणांच्या संख्येला काय करायचं आपल्याला, वजा करायचा आहे, मायनस करायचा आहे, तेव्हा तोच आपली त्रिकोणाची संख्या आपल्याला ही बरोबर येते. म्हणजे या या टोटल आकृतीमध्ये एकूण त्रिकोण होते सहा, त्याच्यामधून मायनस गेला एक, एकूण झाले पाच. आता अशा प्रकारे आपल्याला त्रिकोणाची संख्या ही या आकृतीमध्ये काढता येईल. त्या पुढची आकृती पाहूया. ही थोडीशी कठीण आकृती. तर यामध्ये अशा प्रकारची जर आकृती आली असेल तर आपण सुरुवातीला या पायाचा विचार करूया. या आकृतीमध्ये या पायाचा विचार करता किती घर तयार झाले तर हे एक, हे दोन, तीन आणि हे चार, एकूण चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक दहा, हे झाले दहा. त्यानंतर या पायाचा विचार करायचा आपल्याला. हा जो पाया आहे या पायाचा विचार करता इथं एक, दोन, तीन आणि हे चार, म्हणजे या ठिकाणी सुद्धा किती झाले दहा झाले. म्हणजे हे दहा आणि हे दहा एकूण झाले हे वीस.
आता ह्या त्रिकोणा हा शिरोबिंदू आहे आणि या शिरोबिंदूपासून हा या पायाचा विचार करायचा आपल्याला. या पायाचा विचार करत असताना याच्यामध्ये पहा किती त्रिकोण तयार होतात, तर यामध्ये हा एक आहे आणि हा हा दुसरा आहे. एकूण किती झाली हे दोन आणि एक, हे तीन झाली आहे. त्यानंतर हा एक आणि हा दोन, म्हणजे या पायाचा विचार करता हे झाले तीन, म्हणजे इथं आपण लिहूया हे तीन, त्यानंतर ह्याचे तीन, तसेच त्याच प्रमाणामध्ये एक आणि हा दोन, म्हणजे एक याची सुद्धा झाली तीन, आणि या आकृतीमध्ये एक आणि हा दोन हे झाले तीन. म्हणजे याची टोटल संख्या जी आहे ही टोटल संख्या किती झाली तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ आणि तीन बारा. म्हणजे या ठिकाणी पहिलेचे हे जे दोन होते हे वीस आणि हे या ठिकाणचे हे बारा, हे झाले बत्तीस, हे झाले हे बत्तीस. पण अजून हे आपलं उत्तर निघालेलं नाही, कारण हे जे त्रिकोण आहेत हे डबल मोजण्यामध्ये आले आहेत. कारण ज्यावेळेस या मोठ्या त्रिकोणाचा आपण विचार करताना हा पायामुळे विचार ज्यावेळेस आपण गृहीत धरला होता त्या ठिकाणी हे डबल त्रिकोण आपल्याला मोजण्यात आले होते. म्हणजे हे एक, दोन, हे तीन, चार, हे पाच, हे सहा आणि हे सात, हे आठ, एकूण किती त्रिकोण झालेले हे? हे आठ त्रिकोण आपण डबल मोजण्यामध्ये आलेले आहेत. तेव्हा या बत्तीस मधून आपण हे आठ काय करायचे आहेत, मायनस करायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी आपल्याला चोवीस त्रिकोण या आकृतीमध्ये दिसून येतील. एकूण त्रिकोण किती आहे? चोवीस आहेत. म्हणजे लक्षात आलं असेल तुमच्या की या या सर्व पाया पायांचा विचार करता प्रत्येक याच्यामध्ये तीन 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 आहे आणि या पायाचा विचार करता याच्यामध्ये दहा आणि दहा वीस आहेत, म्हणजे हे बारा आणि हे वीस बत्तीस झाले, एकूण झाले बत्तीस. आणि हे जे त्रिकोण मधातले आहेत या पायामुळे तयार झालेले जे त्रिकोण आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे डबल काउंटिंग करण्यात आलेले आहे, डबल मोजण्यात आलेले आहेत. त्यामुळं ही संख्या आपल्याला माहितीतून मायनस करायची आहे आणि उत्तर शेवटी निघाले हे चोवीस, हे उत्तर निघालेलं आहे चोवीस. पुढचं उदाहरण पाहूया. ह्या आकृतीमध्ये या पायाचा विचार करायचा आपल्याला. सुरुवातीला या पायाचा विचार करूया. यामध्ये घरं किती आहेत बघा, हे एक, दोन, तीन आणि हे चार, चार आणि तीन सात आणि दोन नऊ आणि एक हे दहा, तर या ठिकाणी आले दहा. तसंच या पायाचा विचार करता इथं सुद्धा किती राहिले एक दोन तीन चार, चार म्हणजे हे झाले दहा.
त्याचप्रमाणे या पायाचा विचार करता हे एक, दोन, हे तीन आणि हे चार, हे झाले दहा. म्हणजे समान घरा असताना जर या ठिकाणी जर पाया संख्या वाढली तर आपल्याला ह्या आकृतीमध्ये समान त्रिकोण असलेले लक्षात येतील. दुसरी एक पद्धत अशी आहे याच्यामध्ये सांगण्याची की ज्यावेळेस एकाच आकृतीमध्ये जर पाय जास्त, पायांची संख्या जर जास्त असेल, बेसची जी संख्या जी आहे ती ती जास्त असेल, म्हणजे सारखेच आकृतीमध्ये, तर पहा हा एक पाया, दोन पाया, तीन पाया, म्हणजे दहा गुणिले तीन एकूण किती झाले हे तीस. तसंच हे दहा, दहा, वीस आणि दहा तीस, म्हणजे अशा प्रकारे सुद्धा आपण संख्या ही काढू शकतो. तसं या पायाचा विचार करताना आपण ही संख्या आलेली आहे तीस. तर या ठिकाणच्या पायाचा म्हणजे हा जो पाया आहे आणि हा त्रि या ठिकाणचा या शिरोबिंदूपासून या ठिकाणी पहा किती घर तयार झाले आहेत या ठिकाणी, हे एक, दोन आणि हे तीन, म्हणजे एकूण किती झाले तीन आणि दोन पाच आणि एक सहा. पाय किती आहेत असे, हे एक आहे, हा दोन आहे, तीन आहे आणि हा चार आहे, म्हणजे सहा गुणिले चार हे झाले हे सहा चौक चोवीस झाले चोवीस आणि हे पहिलेचे तीस आणि हे चोवीस, किती झाले टोटल एकूण एकूण टोटल झालेले आहेत हे चोपन्न. आता हे आपलं उत्तर फायनल झालंय का? नाही झालं, कारण या आकृतीमध्ये आपण काही त्रिकोण डबल मोजलेले आहेत. तर कोणकोणते आहेत ते पहा, ह्या आकृतीमध्ये सर्वच त्रिकोण हे आपण काय केले आहेत, हे डबल मोजले आहेत. तर हे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, म्हणजे एकूण हे बारा त्रिकोण आपण काय केलेले आहेत हे यामध्ये डबल आलेले आहेत. तर या चोपन्न मधून चोपन्न मधून आपण काय करायचे, बारा हे वजा करायचे. तर या ठिकाणी हे चार मधून दोन गेले, दोन राहिले आणि याच्यामधून पाच मधून एक गेला, चार राहिले, म्हणजे एकूण किती त्रिकोण आहे त्याच्यामध्ये बेचाळीस त्रिकोण या आकृतीमध्ये असलेले आपल्याला लक्षात येतील. टोटल किती आहे इथं बेचाळीस त्रिकोण आपण मोजलेले आहे. पुढची आकृती पाहूया. अशा प्रकारच्या जर आकृती आलेली असेल, अशा प्रकारची आकृती जर परीक्षेमध्ये आली असेल तर यासाठी सुद्धा एक युक्ती आहे, एक ट्रिक्स आहे. तर पहा, हा एक मोठा त्रिकोण आहे, हा काय हा मोठा त्रिकोण आहे आणि या मोठ्या त्रिकोणामध्ये हा छोटा त्रिकोण आहे. अशा वेळेला या त्रिकोणामुळे एकूण किती त्रिकोण तयार होतात, तर हे चार त्रिकोण तयार होतात. ते कसे पहा, एकूण चार त्रिकोण या आकृतीमध्ये तयार होतात. तर पहा, हा एक, दोन आणि हा तीन आणि हे स्वतः हा एक, म्हणजे एकूण किती झाले हे त्रिकोण, चार त्रिकोण तयार झाले. तर हे चार त्रिकोण.
म्हणजे मोठ्या त्रिकोणामध्ये जर छोटा त्रिकोण असेल तर अशा वेळेला तो त्रिकोण चार त्रिकोण तयार करतो. हे पक्क आपल्या डोक्यामध्ये ठेवायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे की अशा प्रकारची जेव्हा आकृती जेव्हा येईल तेव्हा छोटा त्रिकोण हा मोठ्या त्रिकोणामध्ये जर असेल तर तो स्वतः चार त्रिकोण हे तयार करत असतो. पुढची आकृती पाहूया. पहा, हा मोठा त्रिकोण आहे, म्हणजे हा काय, हा मोठा त्रिकोण आहे. या मोठ्या त्रिकोणामध्ये हा छोटा त्रिकोण आहे, म्हणजे हा छोटा त्रिकोणामुळे किती झाले एकूण चार त्रिकोण या ठिकाणी तयार झाले आहेत. एकूण त्रिकोण किती झाले चार. आणि या समोरच्या शिरोबिंदूपासून या ठिकाणी एक रेषा आलेली आहे, तर यामुळे किती झाले त्रिकोण, हा एक त्रिकोण तयार झाला, हा त्रिकोण तयार झाला, म्हणजे एकूण त्रिकोण झाले दोन. या ठिकाणी पुन्हा एक, हे दोन आणि हा एक आणि हा दोन, एकूण किती झाले हे हे दोन. आणि हा मोठा त्रिकोण एक स्वतःहून एक मोठा त्रिकोण आहे, म्हणजे हा एक त्रिकोण आहे. आणि एकूण किती झाली हे चार आणि दोन सहा, दोन आठ आणि दोन दहा आणि एक अकरा. एकूण या ठिकाणी अकरा त्रिकोण, म्हणजे हे अकरा त्रिकोण या ठिकाणी तयार झाले आहेत. पुढची आकृती पाहूया की हा मोठा त्रिकोण आहे, या हा एक शिरोबिंदू आहे, हा एक शिरोबिंदू आहे, हा एक शिरोबिंदू आहे. या मोठ्या त्रिकोणाच्या मध्ये हा हा छोटा त्रिकोण आहे, है की नाही, हा छोटा त्रिकोण आहे. आणि या त्रिकोणामध्ये सुद्धा एक पुन्हा दुसरा अजून छोटा त्रिकोण आहे. म्हणजे आपण मागच्या आकृतीमध्ये पाहिलेलं आहे की मोठ्या त्रिकोणामध्ये जर छोटा त्रिकोण असेल तर तो किती त्रिकोण तयार करतो, चार त्रिकोण तयार करतो. म्हणजे या ठिकाणी पहा की हा जो त्रिकोण आहे याच्यामुळं या त्रिकोणामुळे किती झाले, हे चार त्रिकोण तयार झालेले आहेत. त्यानंतर या त्रिकोणामुळे एकूण हे चार त्रिकोण तयार झालेले आहेत. आणि हा मोठा त्रिकोण एक, हा मोठा त्रिकोण एक स्वतःहून आहे तो एक आहे. त्यानंतर हा एक, हा दोन, म्हणजे हे झाले दोन त्रिकोण तयार झाले. त्यानंतर हा एक आणि हा दोन, हे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत. आणि हा एक आणि हे दोन, हे झालेले आहेत दोन त्रिकोण तयार झालेले आहेत. तर अशा प्रकारे एकूण याची बेरीज केली आपण तर ही बेरीज येईल चार आणि चार आठ आणि एक नऊ, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. एकूण किती झाले ते हे पंधरा त्रिकोण या ठिकाणी तयार झालेले आपल्याला दिसतील. चार आणि चार आठ, आठ आणि एक नऊ, नऊ दोन अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा आणि दोन पंधरा. तर अशा प्रकारे या आकृतीमध्ये एकूण पंधरा त्रिकोण हे आहेत. पुढची आकृती पाहूया.